नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. तर आज आपण आलेलो आहे रत्नागिरी येथे, म्हणजे आपण आलो आहे कोकणामध्ये. तर कोकणामध्ये आपल्याला देवदर्शन पण करायचं आहे, फिरायचं पण आहे. तर आजची तारीख आहे सात वाजलेले सव्वा दोन. सकाळपासून थोडेसे बिझी होते, ब्लॉग सुरू करण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. चला तर मग आधी आपण जेवण करायला जाऊया आणि तिथून पुढे कुठे कुठे जातोय ते संपूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लॉग जर माझा तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साधा सिंपल लुक आहे, केस थोडीशी ओली आहेत त्यामुळं असं चाप वगैरे मी लावले. स्टार्टरमध्ये मसाला पापड आणि पनीर चिल्ली आम्ही मागवलेली आहे. मंडळी, खूप छान पनीर चिल्ली आहे आणि जैनमध्ये मागवलेली आहे. मसाला पापडसुद्धा जैनमध्ये आहे. जेवण इथं आमचं आलेलं आहे. इथं आहे बटर रोटी, पण गव्हाची आहे, आणि इथं आहे पनीर लबाबदार घेतलेला आहे, जैनमध्ये घेतलेला आहे. हे बघा, इथं आहे सॅलेड. तर असं आमचं जेवण छानपैकी आता मी करणार आहे. तुम्हीही आमच्यासोबत जेवणाला पूर्ण जैनमध्ये घेतलेलं आहे. मगाचं स्टार्टरसुद्धा मी जैनमध्येच घेतले आणि हेही जैनमध्येच घेतलेलं आहे. मंडळी, स्टार्टर अतिशय चवदार होतं. मी तर पहिल्यांदाच पनीर चिल्ली जी आहे ते स्टार्टरमध्ये खाल्लेली आहे. आवाज थोडासा लहान आहे कारण शांतता आहे. मंडळी, आपण आलेलो आहे लोकमान्य टिळक जन्मस्थान त्यांचं रत्नागिरीमध्ये आलेलो आहोत. तर हे बघा, हा आहे त्यांचा वाडा. तर आता आत आपण आतमध्ये गेटमधून एंट्री करूया आणि बघूया की आपल्याला व्हिडिओ करायला तिथं जमतोय का, अलाउड आहे का. आणि स्मारकाची वेळ आहे सकाळी दहा ते साडेपाच, साप्ताहिक सुट्टी सोमवारी आहे. तर हे आहे लोकमान्य टिळकांचं स्मारक. आणि हे त्यांचं रत्नागिरीतलं राहतं घर, म्हणजे जे ते रत्नागिरीमध्ये बालपण त्यांनी घालवलेलं आहे ते हे आहे. आणि जर काही माझे शब्द सांगताना चुकत असेल तर त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागेन. शब्द इकडे तिकडे होतात तर माफी असावी. इथं लिहिलेलं आहे, चपला येथेच काढा, चपला येथे काढाव्यात. चला तर मग आधी आतमध्ये जाऊन बघूया की कसं आहे ते. खूप छान आहे. खूप उत्सुकता लागली होती इथं यायला बरेच दिवसापासून, बरेच महिन्यापासून. हे बघा, अगदी रोडच आहे. लोकमान्य टिळक त्यांचं जन्मस्थान.
तर आतमध्ये व्हिडिओ शूटिंग चालत नाही आहे, कॅमेरा अलाउड नसल्यामुळं व्हिडिओ करता येत नाही, त्याबद्दल मंडळी माफी असावी. खूप खेद वाटतोय की तुम्हालाही बघायला मिळावं असं वाटत होतं, पण आता काय करणार, इथं व्हिडिओ अलाउड नाही आहे व्हिडिओ शूट करणं. जेवढं बाहेरून करता येईल तेवढं केलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की बाहेरून तुम्ही घेऊ शकता, पण आतमध्ये नाही अलाउड म्हणून. सगळ्यांचे आपले लाडके आवडते लोकमान्य टिळक, प्रत्येकजण फोटो घेतात येतात ते.
चल ना.
तर हे आहे पाठी घराच्या पाठीमागची जागा, म्हणजे पूर्वी परस म्हणायची किंवा बाहेर जाण्याचा मार्ग. हे जे घराच्या पाठीमागचं जे काही मोकळी जागा आहे ते हे बघा, असं त्यांचं आता वेगवेगळं डेव्हलपमेंट झालेलं आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे. तर बसण्यासाठी इथं हे त्यांनी असं बेंचेस टाईपमध्ये असं केलेलं आहे. आणि इथे आहे तेव्हा पूर्वी जे मसाला असू दे, धान्य असू दे किंवा काही असू दे, कांडायचं असू दे किंवा कुटायचं असू दे, तर याला उखळ म्हणायचे. तर हे जमिनीमध्ये पुरायचे, तर पारेने ह्याच्यामध्ये कुटलं जायचं. जे काही तुमचा पद आपलं हे असेल, धान्य असू दे किंवा मिरची असू दे किंवा हळद कांडायची असू दे, तर पारेने ह्याच्यामध्ये कुटलं जायचं. तर हे उखळ आहे, हे पूर्वीचं त्यांचं उखळ आहे. तर ही वाड्याच्या संपूर्ण आजूबाजूची जागा. खूप मनापासून वाटत होतं आतमध्ये व्हिडिओ शूटिंग हवं होतं, पण नाही, त्यांनी अलाउड केलंच नाही.
बाजूला सरक जरा. अरे बाजूला हो ना.
जे काही कोकणातले आपली जे काही पदार्थ आहेत ते सगळे इथं मिळतात. म्हणजे नारळवडी असू दे, नंतर त्यानंतर गुलकंद असू दे, करवंद वडी असू दे किंवा चिंचेची वडी असू दे, तर संपूर्ण इथं जे काही कोकण मेवा आहे तो यांच्या इथं मिळतो. जर इथे आपण टिळकांचा वाडा बघण्यासाठी रत्नागिरी इथे आला तर समोर गौरव फूड्स म्हणून आहे, तर त्यांच्या इथे नक्की या आणि कोकम सरबताचा आनंद घ्या.
म्हणजे याची आपली स्वतःची फॅक्टरी आहे एम I D C मध्ये आणि ह्या ह्याच्यामध्ये आपण आहे ना ॲक्च्युअल फ्रूट पल्प वापरतो.
हं.
म्हणजे आता इथे ज्या ह्या वड्या आहेत त्याच्यामध्ये ज्या वडी, आता ही चिंचवडी घेतली तर ह्याच्यामध्ये चिंचेचा रस आणि जे त्याचं स्ट्रक्चर येण्यासाठी जी साखर घालायला लागते ती, किंवा प्रत्येक वडीचं तसंच आहे.
हं. हं.
म्हणजे अननस घेतली तर अननसाचा रस आणि आवळा घेतला तर आवळ्याचा रस आणि असं. आणि आपण एक नारळ वडी केली आहे. म्हणजे जनरली आपल्याला ज्या काही जणांना साखर खायची नसते किंवा कंटाळा येतो, तेव्हा मग ही गुळापासून गुळ आणि खोबरं अशी गुळ खोबऱ्याची आहे वडी.
हो. हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे हा साबण आहे तांब्या आणि पितळेच्या भांड्यांसाठी. हा पण पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे साबण, म्हणजे ह्याने आपल्या हाताला डाग वगैरे काही येत नाही. आणि हा साबण वापरल्यानंतर भांडी एवढी तांब्याचं पितळ्याचं आम्ही सॅम्पलसाठी ठेवलंय की घासल्यानंतर ते किती क्लीन होतात ते, त्याच्यासाठी म्हणून तो साबण बनवला आहे आम्ही. त्याच्यानंतर आपल्या इथे कुळीत पीठ आहे.
हो.
आणि जी इथे प्रॉडक्ट आहे ती सगळी आपली स्वतःची आहे प्रॉडक्ट.
तर मंडळी, तुम्ही जर नक्की रत्नागिरीमध्ये आलात तर यांच्या इथे नक्की भेट द्या. गौरव फूड्स म्हणून नाव आहे आणि हा साबण जो आहे तो मीही घेऊन जाणार आहे. वापरल्यानंतर याचा रिव्ह्यू किंवा कसा आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, इथं तांब्याचं भांडं, आता भांडं आणि तांब्या भांडं आणि पितळेचं तांब्या भांडं ठेवलेलं आहे. खूप असं छान निघालेलं आहे. जसं सोन्याचं चककतं तसंच अगदी पितळेचं तांब्या भांडं चककतंय. तर हा साबण घेऊन
आणि ते ना घासल्यानंतर तसंच क्लीन राहतं. म्हणजे ह्याच्यावरती प्रोसेस दिली आहे कसं वापरायचं ते मागे, ते तुम्ही सेम प्रोसेस केलीत ना तर हे पाच सहा दिवस म्हणजे जास्त ठेवतं, जास्त राहतं ते, पण सांगताना मी किमान पाच सहा दिवस तरी असं राहतं. आता ह्याला झालेत मला एक दहा पंधरा दिवस घासून झालेत ते.
दहा पंधरा दिवस घासून झालेले आहेत असं ते म्हणतात ह्या साबणापासून. तर आता हा आपण बघूया, जशी आपण पितांबरी वापरतो किंवा वेगवेगळे ब्रँड्स वापरतो तसाच हा साबण आहे. तर मंडळी, आपण आलेलो आहे थिबा पॅलेस बघण्यासाठी. तर चला तर मग आधी आपण रिक्षात उतरूया, रिक्षावाले दादांचे पैसे देऊया आणि थिबा पॅलेस बघायला जाऊया.
कसं आहे?
हे वीस का वीस रुपये.
हा
बदाम शेक.
दादा, एक बदाम शेक द्या आणि एक आईस्क्रीम, एक सॉफ्टी द्या आणि एक बदाम शेक द्या.
कशी देता शिकते?
थांब देतो.
हे आईस्क्रीम बघितल्यानंतर आम्हाला लहानपणाची आठवण व्हायची. आम्ही आठवड्याच्या बाजारात जेव्हा वडिलांसोबत जायचो तेव्हा असंच मागं लागायचं. बहिणी भावंड आम्ही त्यांच्याकडनं म्हणजे वडिलांकडनं आम्ही आईस्क्रीम घ्यायचो. मंडळी हे बघा सॉफ्टी खाते मी, तुम्ही पण या सॉफ्टी खायला, म्हणजे आईस्क्रीम खाते. लहानपणाची अगदी आठवण ताजी झाली, म्हणजे जागृत झाली आठवण असं मला म्हणायचं आहे. एकदम आठवण माझी ताजी झाली. हे बघा. आणि इथे जो थिबा पॅलेस आहे तिथे शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमधलं मी कुठलंही व्हिडिओ शूट केलं नाही. तर आता खूप तहान लागलेली आहे, पाणी पिले आणि आईस्क्रीम खाते, थकलेले आहे. बघा माझ्या चेहऱ्यावरनं थकवाही जाणवते, ऊन आहे. तर चला तर मग आईस्क्रीम खाते आणि मग बोलते तुमच्याशी. इथं आहे नारळाची झाडं, म्हणजे नारळाच्या झाडांची बाग आहे. हे बघा इथून रस्ता आतमध्ये आला आणि आपण आलेलो आहे भाटे बीच वरती, समुद्र किनाऱ्यावरती आलेलो आहे. तर इथे भाटे बीच असं म्हणतात या समुद्र किनाऱ्याला. तर हे बघा हा आहे समुद्र किनार आणि इथं होतोय सूर्यास्त. खूप छान मस्त आणि इतका गार वारा सुटलेला आहे आणि बघायला दृश्यही इतकं छान आहे, खूप सुंदर आहे. हे बघा आपण जसं जसं आता पुढे जाऊ तसं तसं आपल्याला समुद्र किनाऱ्याची माती लागणार आहे पायाला. छोटे छोटे इथे स्टॉल आहेत, खुर्च्या ठेवलेल्या आहेत लोकांना खाण्यासाठी. आणि आ आहे समुद्र. तुम्हाला जर शांत वेळ घालवायचा असेल तर तुम्ही नक्की या किनाऱ्यावर येऊन शांतपणे बसू शकता. तुम्हाला जर कौटुंबिक सहल आणायची असेल, तुम्हाला जर फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं असेल तरीही तुम्ही इथे येऊ शकता. आपण आलेलो आहे रत्नागिरी इथे भाटे बीच वरती. पायाखालची ही रेती खूपच मऊसूत आहे, बापरे. पांढरी रेती आहे, म्हणजे वाळू आहे. खेळणी विक्रेते आहेत, खाऊवाले आहेत, स्टॉलवाले आहेत, भरपूर आहे. खाण्याचं सुद्धा इथे काही कमी नाही आहे. भरपूर इथं लहान मुलांसाठी हे बघा गाडीचे खेळणी आहेत. तर आपण आता जवळजवळ चाललेलो आहे पाण्याच्या जवळजवळ, म्हणजे समुद्र किनाऱ्यावर पूर्ण आपण आलेलो आहोत. आणि बघा लोक किती मस्त फिरतायत, फॅमिली फिरती, लहान मुलं खेळतायत. खूप सोनेरी क्षण आहे हा माझ्यासाठी, खूप मस्त निवांत वेळ आहे.
थंडगार असा वारा सुटलेला आहे आणि इकडे होतोय सूर्यास्त. समुद्र किनाऱ्यावर बसण्याची मजा काही वेगळीच आहे. संध्याकाळची वेळ आहे, खूप मस्त आहे. हे बघा, इकडे जनावरं पण येत आहेत फिरायला. जनावरं म्हणजे गाई वगैरे घेऊन येत असतील. तर मंडळी, आजचा पार्ट वनचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. ट्रिपचा पहिला दिवस होता आपला आणि उद्याच आता पार्ट टू येणार आहे. तर नक्की उद्याचाही ब्लॉग बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. उद्याचा ब्लॉग याच्यापेक्षाही सुंदर येईल, कारण उद्याचा आपलं देवदर्शनाचा ब्लॉग असणार आहे, ट्रिपचा दुसरा दिवस असणार आहे. तोपर्यंत बाय.